आज माझ्या मुलांसाठी बनवले मी मस्त असे cheese sandwich, जे की सर्वच लहान मुलांना आवडतात. त्याची रेसिपी मी तुम्हाला दाखवणारच आहे. त्याच्या आधी ना सकाळी छान फ्रेश होऊन ना मस्त अशी देवाची पूजा करून घेतली, म्हणजे दिवस कसा अगदी प्रसन्नच होऊन जातो. चला तुम्हाला मी माझ्या ना तुळशी दाखवते कशी फुललेली आहे. याच्यामध्ये फक्त मी याच्या मंजुळा घातल्या होत्या, तर इतकी छान तुळस आलेली आहे. छान तुळशीला अगरबत्ती लावून घेतली. अशी रोजची माझी सकाळची सुरुवात होत असते. पहिलं फ्रेश होऊन घ्यायचं, देवाची पूजा, तुळशीला पाणी, त्याच्यानंतर मग किचनमधली कामं. सकाळी सकाळी एवढ्या घाई गडबडीमध्ये गॅस गेलेला आहे बघा. असं तुमचं होतं का हो? माझं तर प्रत्येक वेळेस सकाळीच गॅस जातो जेव्हा घाई गडबड असते तेव्हा. चला आता तुम्हाला दाखवते मुलांसाठी कसे मी अगदी साध्या सोप्या पद्धतीने breadsandwich बनवले. आमच्या इथं बेकरीमध्ये छान असे ताजे ताजे ब्रेड मिळतात, ते मी घेऊन आले. त्याच्या कडा साईडला कट करून घेतल्या. ज्या कडा मुलं खात नाहीत त्याच्यामुळे मग ते कडा कट करून घेतल्या. त्याच्यामध्येच मेयोनीज आणि सॉस एका ब्रेडला लावून घेतला आणि एका साईडला छान असं बटर लावून घेतलं. ब्रेडला लावून घेतलेले मेयोनीज, सॉस आणि बटर सर्व ब्रेडवरती पसरून घ्यायचं. त्याच्यानंतर पुदिन्याची चटणी लावून घ्यायची आहे. या चटणीची रेसिपी तुम्हाला हवी असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. खूप सोप्या पद्धतीने बनवली. एकावर एक ब्रेडच्या स्लाइस ठेवून घेतल्या, त्याचे त्रिकोणी कट शेप करून घेतले आणि वरून छान असं चीज किसून घेतलं. मस्त असे आपले cheese sandwich बनवून तयार झाले. माझ्या दोन्ही मुलांना सँडविचमध्ये कांदा, टोमॅटो, काकडी, सॅलड घातलेलं आवडत नाही. जरी घातलं तरी ते काढून टाकतात. तर मोबाईलमधून मी तुम्हाला काही sandwich देऊ शकत नाही, म्हणून तुम्ही घरी नक्की बनवून खा आणि मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. घरातलं सर्व काम वगैरे उरकून आम्ही निघालो लाडूला आणायला. तिथे गेल्यावर कळालं की शाळा अर्धा तास लेट सुटणार आहे, कारण काही थोडासा अभ्यास वगैरे राहिला होता, तो मुलांकडून कंप्लीट करून घ्यायचा होता. तोपर्यंत मग आम्ही बाहेरच वेट केला शाळेच्या. तिथून पुढे मग आम्हाला जायचं होतं पुण्यामध्ये. पुण्यामध्ये गेलो तर बघ तुम्हाला तर माहितीच आहे आमच्या पुण्याचं ट्रॅफिक म्हणजे बापरे. तुम्ही कोणत्याही टायमिंगला या, सकाळ, दुपार, संध्याकाळ, इथं फुल ट्रॅफिक असतं पुण्यामध्ये. तिथं आमचा अर्धा एक तास एक्स्ट्रा गेला. फायनली आम्ही ते ऑफिसमध्ये पोहोचलो. आहोंचं काही काम होतं त्यांनी ते कंप्लीट केलं. तोपर्यंत मी लाडूसोबतच खेळत होते. लाडू काही एका जागेवर बसायचं नाव घेत नव्हता. मग फायनली मग त्याला घेऊन बाहेर बसले मी. चला आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब. भेटूया उद्या. बाय.